राज्यव्यापी संविधान जागर यात्रेचं परभणी शहरात जंगी स्वागत करण्यात आलंय. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर समिती आयोजित राज्यव्यापी संविधान जागर यात्रेचं परभणी शहरात आगमन होताच भव्य जंगी स्वागत करण्यात आलं. ढोल ताशे, पुष्पहार, फटाके फोडत भव्य स्वागत करण्यात आलं. सुरुवातीला परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वसंतराव नाईक या महामानवांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. ही संविधान यात्रा परभणीत शहरात आल्यानंतर उत्साहात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सायंकाळी अजिंठानगर येथे शाहीर दासा पुंडगे यांचा भीमगीतांचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पण करण्यात आलं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.